तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण इथे चपाती गोल कशी बनवायची तेच पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम असतो की त्यांच्या चपात्या गोल बनत नाहीत, तर त्यांच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तर मी इथे असा हा मोठा आकाराचा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही इथे गोळा म्हणजे कमी जास्त घेऊ शकता. मी मोठ्याच चपात्या बनवते, त्याच्यासाठी मी मोठाच गोळा घेतलेला आहे बघा. चार पदरी घडीची चपाती म्हटल्यावर अजिबात गोल बनतच नाही बऱ्याच जणींची. तर काहीसुद्धा अवघड नाही बघा, एकदम म्हणजे खूप सोपी पद्धत आहे ही, फक्त लक्ष देऊन बघा इकडे मी जी दाखवत आहे ती. तर बघा, आपल्या घडीसाठी मी इथे फुलक्याच्या आकाराची अशी चपाती लाटून घेतलेली आहे. तर त्याला मी अगोदर तेल लावून वरतून थोडंसं पीठ असं टाकत आहे कोरडं. आता थोडंसं अजून आपण याला पीठ लावून घेऊ. नंतर अजून एकदा आपण याला पिठामध्ये बुडवून घेऊ. तर बघा, हे साईडचे जी काठ आहेत त्याला आपण असं दाबून घेऊ, म्हणजे त्या काठावर जर बेलणं पडलं तर ते अजून आपली चपाती वाकडी होत जाते, त्याच्यासाठी आपण त्याला असं मुरडून घेऊ. आता बघा, मी इथे चपाती लाटत आहे. जे बेलन आहे बघा ते फक्त आपल्या दिशेने फिरवायचं आहे आपल्याला, मध्येही नाही आणि साईडलाही नाही, फक्त आपल्या दिशेने त्याला फिरवायचं आहे. त्याच्यानेच आपली चपाती इथे गोल होणार आहे. फक्त कडा लाटायच्या आपल्याला त्या चपातीच्या, ते पण बेलणं आपल्या साईडनंच घेऊन, असं त्याच्यात वेगळं काहीच नाही. आणि त्याच्यामुळेच आपली चपाती इथे गोल होणार आहे. तुम्ही बघू शकता आपली चपाती इथे गोल होत आहे बघा. मस्त आपली इथे चपाती गोल होत आहे. काहीसुद्धा आपल्याला इथे वेगळं असं करायचं नाही आहे. खूप सोपी पद्धत आहे ही. आणि आपले इथे चपातीचे काठसुद्धा जाड राहणार नाहीत बघा. चपातीचे काठसुद्धा बारीक व्हायला पाहिजे, नाहीतर ते चपाती वेगळी दिसते ते काठ जर मोठे झाले तर. ते थोडंसं वाकडं वाटत आहे बघा मला, तिथे मी असं थोडं आल्हाद आल्हाद असं बेलन फिरवून घेत आहे. बघा इथे आपली गोल गरगरीत चपाती तयार आहे. बघू शकता तुम्ही किती गोल चपाती झाली आहे.
तर आपण याला आता भाजून घेऊ बघा. तर तवा मी ते व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर अशाच नवनवीन रेसिपी येत राहतील तुमच्यासाठी या चॅनेलवर. सोप्या, एकदम सोप्या आणि साध्या रेसिपी आहेत आपल्या चॅनलला. जास्त तामझाम असं काहीच नाही आहे आपल्या रेसिपीमध्ये. तर बघा इथे माझी चपाती मस्त अशी झालेली आहे. तेल लावून घेत आहे मी याला व्यवस्थित पूर्ण चपातीला असं. आपली चपाती बघा इथे किती मस्त फुगत आहे. किती छान चपाती बघा इथे झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही किती मस्त आपली चपाती इथे फुगत आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. नवीन नवीन रेसिपी आणि व्लॉग्स पण येत राहतील आपल्या या चॅनलवरती. बघा.